मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सूरज नावाचं वादळ घोंगावणार आहे. काय टास्क खेळाय सूरज, जबरदस्त. एक एकाला तुडवलंय, अक्षरशः एक एकाला तुडवलंय. जो काही प्रोमो कलर्स मराठीने आउट केलाय ना, काय जबरदस्त सूरज, हॅट्स ऑफ यार, काय खेळ तुझा. म्हणजे अरबाजचे सुद्धा जिरवले सूरजने. ठीक आहे, आज कॅप्टन अरबाज झालेला आहे, पण सूरज तुझ्या खेळाला सलाम आहे, सॅल्यूट आहे. आणि याचं कौतुक वर्षाताई करताना दिसणार आहेत. आजच्या प्रोमोमध्ये ते पाहायला मिळते. वर्षाताई त्याच्या खांद्यावरती हात ठेवून सांगते की काय खेळायस तू सूरज. बाकीच्याने टीम बीच्या सदस्यांनी जाऊ दे, त्याला सल्ले दिलेला आहे, पण वर्षाताई इथे कौतुक करताना दिसते की काय सूरज खेळायस तू. तेव्हा सूरज वर्षाताईंना सांगतोय की ताई, मी त्याला इथे इथे खांद्यावर बसवलाय, त्याला मी असा असा पकडलाय, असा वाकलोय मी आणि त्याला इथे खांद्यावर घेतलाय, म्हणजे त्याला अक्षरशः मी शिंगावर घेतलाय वर्षाताई. तो मला सांगत होता की असा धरेन तुला आणि पाण्यात फेकून दे. आणि मग सूरज सांगतोय की तो अरबाज मला सांगतोय की असा मी तुला धरेन आणि पाण्यात फेकून देईन. मग अरबाजला तो सांगतोय की मी पाण्यातनं परत येणार आहे. काय सूरज, हॅट्स ऑफ यार, काय खेळतोस तो, काय दम दाखवलाय, जबरदस्त. वैभव वरतून सगळं बघतो आणि सांगतो असा का पकडतो, तसा काय पकडतो. सूरज त्याला सुद्धा कॉलर उडवून इथे मांडीवरती हात मारून त्याला चॅलेंज मारतोय, तू ये खाली. जबरदस्त यार सूरज, यार मानायला पाहिजे यार, माझ्याकडे शब्द नाही तुझ्यासाठी. काय परफॉर्मन्स दिलायस तू आज. मला तर खरंच कॅप्टन्सी टास्क आवर्जून पाहायचा आहे. सूरज दादा कॅप्टन व्हायला पाहिजे होता, पण ठीक आहे, अरबाज कॅप्टन झालेला आहे. पण जो काही परफॉर्मन्स भावा तू दिलायस, एक नंबर. अक्षरशः एक एकाला तुडवलंय. निकी त्याला बघून आज घाबरणार आहे, त्याचं रौद्र रूप पाहून घाबरणार आहे. त्या काय त्या अरबाजला पण असा पकडून असा बाहेर काढलाय त्याला, भारी एकदम, एक नंबर. आजचा कॅप्टन्सीच्या टास्कमधील सूरजचा परफॉर्मन्स तुम्हाला कसा वाटला आणि वर्षाताईने त्याचं कौतुक केलं, याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.